आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. बजाज नगरातील महाराणा प्रताप चौकालगत वर्दळलेल्या रस्त्यावर चाकू हल्ला, फायरिंगचा प्रयत्न, पिस्टलमधून मॅगझिन पडल्यानं फार मोठा गंभीर अनर्थ टळला. बजाज नगर येथील महाराणा प्रताप चौकात स्कॉर्पिओ वाहनात आलेल्या तिघांनी एकास जीवे मारण्याच्या हेतूनं चाकून हल्ला करत तरुणावर पिस्टल काढून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. मात्र मॅगझिन पिस्टलमधून खाली पडल्यानं मोठा अनर्थ टळला. महाराणा प्रताप चौकात रात्री साडेआठच्या दरम्यान घडलेल्या या सिनेस्टाईल घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून वर्चस्ववादातून पुन्हा गंभीर स्वरूपाच्या घटना घडत असल्याचं विदारक चित्र समोर येत आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था ऐरणीवर आली आहे. बुधवारी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान घडलेल्या या सिनेस्टाईल हल्ल्यात भोळाराम शामराव कडमिंचे हा ब बत्तीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारास घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान या धक्कादायक गंभीर स्वरूपाच्या घटनेची माहिती मिळताच एम I D C Waluj पोलिसांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळी धाव घेत तात्काळ पाहणी केली आहे. एम I D C Waluj परिसरात महाराणा प्रताप चौकातील मुख्य मार्केट अवैध दारू विक्रीचे मुख्य केंद्र बनत असून याकडे एम I D C Waluj पोलिसांचा उत्पादन शुल्क डोळेझाक करत असल्यानं या परिसरात नेहमीच वादाच्या घटना घडत असतात. मात्र याकडे पोलीस प्रशासन दुर्घट दुर्लक्ष करत असल्यानं खुनी हल्ल्याच्या गंभीर घटना घडत आहेत.